बबली, तुला सांगितलं ना, भाजी खराब झाली म्हणजे खराब झाली. लक्ष नाही का तुझ्या स्वयंपाकांदी?
बंटी, तुमच्या संग बोलून राहिली नाही मी. खासान तर खा, नाही तर नका खाऊ. एवढं का लक्ष राहत असते काय? आई, सांगा तुमच्या पोराला समजून जरा दोन गोष्टी. बंटी, बंटी बेटा, शांत राही ना. आता होतच असते कमी जास्त तिखट मीठ हे काय आपण अंदाजे अंदाजे टाकतो. बंटी, शांत राह, बोलू नको.
आई, तू शांतरा शांतरा करू करू बबली डोक्यावर बसून राहिली. तिने मी म्हणून राहिलो राखी बांधायला जाऊ नको, ऐकून राहिली काय ते? तरी तिने बॅग भरली. भरली ना तिनं?
अरे बापरे, ही आयडिया आहे काय? माय मित्र येऊन राहिला, माय मित्र येऊन राहिला, हा म्हणून मला गुतून पाहून राहिले तुम्ही. राखी बांधायला जाऊ नको म्हणता मा भावाले, काऊन म्हणता जाऊ नको? जातो मी.
फक्त तू जाऊन दाखव, तू असं मी मग अजिबात त्या त्या अक्षयला राखी बांधायची गरज नाही आहे. पाहिलं ना कशी तमाशे केले त्यांना राणीसोबत?
राणीसोबत केले, तुमच्यासोबत केले काय? आणि तुमचे तमाशे, हे भाजी नाही पाहिजे, ते भाजी नाही पाहिजे, चोचले करणं भाजीचे, कमाई पाहिजे तर खळगुची नाही. चालले मोठे गोष्टी करायला मोठ्या मोठ्या, पहिले कमाई करणार.
आईला सांगून दे बरं, तू सांगून दे इले, मग म्हणशील काय केलं मी.
चुप राह, चुप राह बबली, तू चुप राह. बंटी, जाय तू बाहेर जाय, बाहेरून चक्कर मारून ये.
काऊन जाऊ मी बाहेर? कमाई गिमाई काढायची गरज नाही माई, माय घरांदी उभी आहेस तू.
उभी आव म्हणजे काय घेऊन राहिली काय तुम्हाला? हा, दोन पंधरा लोकांच्या घरांनी नवरे कमाई करतात आणि बायकोला खाऊ घालतात. तुम्ही जेव्हा मोठा पाच सहा फुटाचा माणूस बायकोच्या कमाईवर खाऊन राहिला ना, समजते जरा अक्कल आणा ना जागेवर. मी बोलत नाही याचा फायदा नका उचलू तुम्ही.
बबली, काय बरं तू मग मशीन काय केलं?
काय केलं नाही? काय करता तुम्ही? अंगारात घालता का माय? मारता का मला? फक्त तुम्ही माझ्या अंगारात घालून पहा ना, पोलीस स्टेशनला रिपोर्ट देईन ना आताच्या आता. या नावाची बबली नका म्हणू, रिंकू नाही माहिती. बंटी, अक्कल नाही का तुला? काही समजून नाही राहिलं काय?
आई मला बोलून राहिली तू, पण ते बैशी दात असून हा तू पोराला दाबता पण सुनीलने दाबून राहिली तू.
चुप राह ना बबली, वाढल्यानं वाढते बबली, इजल्यानं इजते. जाय तू, जा आराम करतो. मी नाही आराम करत, तुमच्या पोराले पाय आराम करायसाठी ठसन करून राहिले मायावर, कमाई करून खाऊ घालून राहिली तुमच्या घरात सगळे येले. ठेका नाही घेतला काही नाही. लग्न केलं तर त्यात स्टॅम्प पेपर लिहून नव्हतं दिलं काही. बायकोले खाऊ घालायला लागेल सगळ्या घराले म्हणून. काय कामाचा पोरगा तुमचा एवढा मोठा धोळला पोरगा असेल.
आई सांग बरं तिले.
काय करता, काय करता तुम्ही? सांग बरं तिले, सांग बरं तिले, सांग बरं तिले, सांगा काय म्हणता मला. चुप बस ना, ऐकूनच नाही राहिला.
झाली शांती आता? चुप बस रे, चुप बस रे, चुप बस रे. ऐकते का तू? तमाशे करणं लावली नाही रे तू. चुप बस बबली, बस झालं टपर टपर करणं. दिसून राहिलं तू कमाई करून राहिली म्हणून. आणि तुमच्या पोराला सांगून देता दोन गोष्टी, बाईची इज्जत करणं शिक म्हणा. लग्न केलं तर म्हणजे लग्नच नव्हतं करायला लागत. इज्जत करणं शिकायले. बहीण असं नाही करा, बहीण तसं नाही करा. फक्त बाईच्या साथीनं कमाई करून खाऊ घाला आणि धंदा करावा घरातला मोल करीन सारखा. एवढं शिकला का तुमचा पोरगा बाईच्या बाबतीत? अजिबात माय कमाई खायचं नाही कोणाच. स्वतःची कमाई करा आणि स्वतः खावा. सगळ्या घराला सांगतो मी. झाली थंडी रे, झाली थंडी. तुला चुपचाप खाताच नाही येत ना, खाणं येत नाही ना तुले. इंजिनियर शिकला असून घरी बसला, एका वर्ष राहिला तर सोडून दिलं ना. काय दिवे आले ते आता पाहिलं किती खर्च लावला तुले. एकुलता एक पोरगा असून पोंग्याचा धंदा करतो, पाणीपुरीचा धंदा करतो, हा करतो तो करतो, दुकानात लागतो. तुला सांगतो बंटी, ऐदी असतो त्याच्यानं कोणता धंदा होत नाही. आणि ते बिचारी कष्ट करून खाऊ घालते, ते तुला पावलं जात नाही. घे आता टोले, जा आता कमाईले आणि खाऊ घाला आम्हाला.
करीन मी कमाई, खाऊ घालीन तुम्हाला.
जा ना मग, दारू उभा खाली राहिला तू. बारा महिन्यापासून तर तू धंदाच पाहून राहिला. खडकूची कमाई नाही करत ना, हिंदा पोट्टे संग. भलं वाटे एकुलता एक पोरगा मस्त आपल्याला सुखात ठेवीन, कमाई करीन. पण ते पोरीची जात ते तरी बिचारी पायावर उभी राहिली तिकडे. हे अक्कल नाही, बहीणचं लग्न करावं लागते. हा स्वतः कमाई करून बायकोला खाऊ घालायचे लायक नाही, आम्हाला कुठे खाऊ घालीन. अरे सुषमा, काय झालं सुषमा? कोण नाराजीत बसली तू? नाही नाही काही नाही झालं shantabai, मी पोरीची आठवण राहिली ना. मै पोरगी येतो म्हणे ना घरी रक्षाबंधनसाठी, आलीच नाही अजून, गाडी लेट झाली म्हणे तिची, म्हणून आठवण राहिली मी. काही नाही shantabai, तू कुठे निघाली? काही नाही सुषमा, महादेव विचारतो चिंत्याचे बाबा कुठे गेले तर.
आई इकडे ये आई.
काय झालं सुषमा? काही नाही shantabai, आता घर वय भांडायला भांडा लागते shantabai. काही नाही झालं तसं. आली रे आली रे बंटी, मी समजली सुषमा, काही ना काही झालंच त्या घरी, पण ते बरोबर आहे, काही कोणाला सांगून फायदा नाही आहे, आपलं भांडण आपल्यालाच मिटवा लागते. गेली काय shantabai? बरं सांगितलं नाही मी, काय करतो सांगून माय, घरातली कटकट कटकट वाढते अजून. तिला वाटते दबीन मी, मी नाही दबा, लग्न झालं तेव्हापासून कष्ट करून राहिली, ऐदी नाही म्हणा स्वतःच्या सारखी स्वतः पाहिना माणूस असं काही करत नाही. मला म्हणते जाऊ नको राखी बांधायला, काही गरज नाही जायची. हे नवऱ्याच्या माथा काय मी की मला भाड्याला पैसे मागायला लागतात? माया भावाला राखी बांधू नको, बांधीन म्हणा जाईन. आता बॅग भरतो जातो, कोण येते आडवं तर पाहतो मी.
बबली काय करू राहिली? बबली बॅग भरून राहिली गावाला जायसाठी. काय म्हणता तुम्ही? बबली तो नाही म्हणते सध्या जायचं, थांब ना बबली दोन दिवस मग जाजो. रक्षाबंधन संपल्यावर जाऊ काय मग मी? हा तुमची पोरगी आली नाही तशी, मला माहित आहे का तुम्ही? तसं नाही बबली, आता पोळ्यापर्यंत राखी बांधतच राहते कोणी बी. आता दूर दूर पोरी असतात, त्याचं येणं होत नाही, जसा वेळ भेटला तसं करतात बबली. राहू दे ना बबली, नंतर जाजो. तुला असं म्हणत नाही ना मी जाऊ नको म्हणून. आई शोभते का तुमचं असं बोलणं? पोराची साईड घेऊन आल्या तुम्ही आई. माहिती आहे ना पोरगा कोणत्या लायकीचा आहे तर? तुम्हाला बी धडधड कसा बोलते पोरगा तर. तुम्ही तशा पोराला घराच्या बाहेर काढून टाकायला पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो मी, तुम्ही मला रिंकू नका समजू, तुम्ही बी माझे गुन्हे पाहिले अजून. मग मसान काय केलं? थांब मी सविताला नाही तर नाही, सविताला नाही, शांताबाईलाच फोन करतो. shantabai आताच गेली, shantabai बोलावतो, इले सांगून दोन गोष्टी समजून. हॅलो shantabai, सुषमा बोलून राहिली. shantabai येतं काय पाच मिनिटं घरी? सुषमा तुला आता विचारलं मी काय झालं, तू काहीच नाही म्हणस. काय म्हणता आता? मी तर बिचारे लय दूर आली हो मी सुषमा. ये ना shantabai, त्याच्यानं माझी सून समजीन तर समजीन. ये shantabai तू. ठीक आहे सुषमा, आलीच. बंटी, हे बंटीला का नाही चांगल्या दोन गोष्टी सुनाव्या लागतात. याला आता घरीच जाऊ द्या लागत. भाजीसाठी याने एवढे तमाशे केले, तमाशे करायले. मला सांगता नाही दिली असती भाजी करून.
मनीषा, माझ्यासाठी आहेत काय फुलं? हो संदीप, तुमच्यासाठी आणले मी. माहिती आहे कोण? राखीच्या याच्यामध्ये खूप नफा झाला आपल्याला. शांता काकून सांगितलं काही जणांचे काही पैसे राहिले, पण खूपच म्हणे प्रॉफिट भेटला म्हणे आपल्याला. मनीषा, तुझीच आयडिया होती सगळी, आपण गृहउद्योग करू रक्षाबंधनले. पाय मी तुला सपोर्ट केला फक्त पैशानं, जमलं कधी मस्त. संदीप, आता आपण एकेका सणाले असंच करत जाऊ. मला तसं वाटते आपण गणपती बसतात ना, गणपतीले पण आपण दुकान लावू गणपतीचं, होलसेलमधून गणपती आणू आणि मीच बसेन दुकानात. शांता काकूले पण सांगेन मी, असे गणपती विकू आपण. मनीषा, तुला वाटेन तसं कर, माझी साथ आहेच तुले. पोरगा किती चांगला बोले. या मनीषापासून धीरे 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 मायापासून दूर होऊन राहिला हा. आता तर मला कोणती गोष्ट ना सांगे ना काही विचारपूस ना करे. आई या ना इकडे. आई तुला माहिती आहे काय मनीषानं किती रुपये कमावले म्हणून राख्याच्या याच्यावर? आई टोटल दहा हजार रुपये कमावले. बापरे, खरंच मनीषा खूप चांगलं केलं. आई मी तुमच्यासाठी त्या पैशातून मस्त साडी आणणार आहे आणि शिवानी ताईसाठी एक ड्रेस पीस आणणार आहो. मनीषा मी शाळेतून आलो, तू तयार करून ठेवतो, आपण दोघं जण सोबत जाऊ. मग एखादी साडी मी तुझ्यासाठी पण पाहिन.
मनीषा एवढी हुशार पोरगी आहे ना, धीरे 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 ते संदीपले मायापासून तोडून राहिली. पण गे संदीप खूप खुश झाले. अरे फुलं दिलीच नाहीत मी, बरं जाऊ दे आता नंतर देईन. आता लवकर लवकर स्वयंपाक करतो. सविता ताईले फोन करतो, आईले फोन करतो, शांता काकूले म्हणतो, शांता काकू पा आपण दोघं मिळून पैसे वाटून घेऊ. अरे आई गेले का आई?
shantabai ये ना shantabai लवकर. बबली काही आवाज नका देऊ मला. shantabai अजून फोन करू काय?
चल आता कुत्रे घरात येतील म्हणून ताटे ओढून घेतली. साथीत जातो भाजीपाला आणतो, सोमवार आहे ना आजचा. माय बाई शांती काय झालं शांती, कोण हात पे चालली तू?
काम आहे सुषमाच्या घरी, आताच बनवलं तिने, अर्जंट आहे म्हणे. काय झालीस ना ते किचाकिची सासू सुनीची.
माय बाई पण सुषमा तर त्या लायची नाही वा, किचा कची करायला लायची, नक्कीच बंटीने केली असेल. तोच आहे त्याच्या घरात ऐदी माणूस. चल बाई पण साथीतून भाजीपाला आणतो, मग पाहतो काय आता.
बबली उघड ना बबली दरवाजा. बबली तुम्ही समजू नका आई, मी तुमच्या समजण्यानं समजेन म्हणून. तुमच्या पोराला सांगा दोन गोष्टी समजून, तुम्ही मला नका सांगू. काही सांगता येत नाही बाई, जीवाचं काय करीन काय माहिती. shantabai ये ना ये ना लवकर. हॅलो shantabai, ये ना हो shantabai. आली ना आली ना आली त्या घरापाशी जाऊ. आली सुषमा. हा बंटीबाई जीव घेईन मा एक दिवस, टेन्शन टेन्शन ना. त्याचे बाबाही घरी नाहीत, बरं झालं घरी नाहीत, ते आता लोक अटॅक आला असता. सुषमा आई ना घरात? सुषमा shantabai ये ना ये ना shantabai लवकर लवकर. shantabai आली आली.
आई घे आई पण घे, गरम गरम भजे केले आई मी, ये ये लवकर ये.
बंटी काय होई?
आई गरम गरम भजे केले मी, चल घे लवकर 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 घे.
काय रे बायको संग भांडण केलं आणि हिला गरम गरम भजे करून राहिला. मी म्हणूनच राहिली वास काय येऊन राहिला म्हणून. ते पोरगी तिकडे दरवाजा बंद करून बसली आणि तो भजे खा नाही माना बंटी तुले पण खरंच.
तू खातं काय? नाही तर दोन्ही प्लेट मीच खाऊन घेतो.
घे खाऊन तूच, खाऊन घे खाऊन घे. असा नवरा नाही पाहिला नाही कुठेचा, त्या बापाही नाही करत एवढे गुण. shantabai आली वाटते. देवा मला कोणती घाई आणि याले कोणती घाई.
तू पाहत बस आहे तिथं काय आता, मला तर लय भूक लागली, मस्त गरम गरम भजे खातो मी आता.
अरे मॅडम पैसे पाहिजे होते, आठवडा झाला ना. माय बी महिन्यावर देईन मी पैसे, आठवडाभराचे पैसे नाही देत. तुला पहिलेच कबूल केलं मी एक महिना राहिला लागेल म्हणून.
मॅडम, उपासाचा दिवस आहे आज सोमवार, खोटं बोलू नका तुम्ही. मी पहिलेच कबूल केलं होतं एक एका आठवड्यानं पैसे द्या लागतील म्हणून. चल द्या लवकर पैसे. बाय बाय, आता पैसे तर नाहीत, श्यामाही घरी नाही. काय विचार करून राहिले तुम्ही? तू काय करता? तू सांगितलं ना एक महिन्यात पैसे देईन म्हणून. आम्ही तुमच्या घरातली वस्तू न्यायला बी भेट नाही बरं, लक्षात ठेवा तुम्ही. आमचे पैसे म्हणजे पैसे. काम करून घेता, खरकटे मरकटे भांडे घासायला लावता आणि पैशाची अगदी बोंब पडते तुमची. शिल्लक बोलू नको तू, तुला मी नाही नाही म्हटलं. चमकीली काय होय? अरे ताई पाय नाही, हे पैसे नाही देऊन राहिले. तुला सांगतो चमकीली, उद्यापासून माझंच काम करायचं, अजिबात कोणाचं काम करायचं नाही. आणि पैसे तुले मीच देईन. थांब, हे घे पैसे. ठीक आहे मॅडम, आता उद्यापासून तुमचंच काम करणार मी. पाहिलं मॅडम, इमानदारीने काम केलं, पैसा पण इमानदारीने मिळतो बरं. आई कोण त्रास देत आहे बिचारीले? काम करते दिवसभर, बिचारी आहे का ते? तिला नखऱ्यावाली. तू तिले पैसे काढले आणि देऊन दिले गुड्डी. आजपासून तूच पैसे द्यायचे तिले आणि सगळं काम करायला लावतो मी. पाय फक्त तू एक काम कर, तू तुझ्या आईच्या घरी राहत होती की नाही, त्या आईला तिचे पैसे मागत जाय. असं समज आपण आईच्याच घरी आहोत, समजलं तुले? चालली मोठी हुशारी करायला, माहिती अल्ला दे आणि मी कुठं ना करून राहिली. नाव ना गाव मय गद्यावर डाव. चालली मोठी हुशारी करायला.
बबली, काय झालं बबली?
काही नाही शांता काकू, नवऱ्यानं भांडण केलं, भाजी खराब झाली म्हणून. मले म्हणतात राखी बांधायला जाऊ नको माझ्या भावाले. हे कोण म्हणणार मले?
बबली, शांत डोक्यानं काम कर. आज सोमवार आहे, आजचा दिवस जाऊ दे, पूजा पाठ सगळं कर बबली. तू तर एवढी समजदार पोरगी आहेस.
शांता काकू, यानं समजदार पोरीचा लय गैरफायदा घेतला. आता मी स्वतःची कमाई स्वतः जमा करतो, याने अजिबात खाऊ घालत नाही घरातले. स्वतःच्या पोराला कमावा म्हणा आणि खा. माझ्या सासूला बी मला म्हणायचा अधिकार नाही राहिला.
ठीक आहे ना बबली, आता दिवस जाऊ दे ना, तुझं डोकं शांत होते.
नाही आता अजिबात माझं डोकं शांत नाही होत.
पण शांताबाई, इली बी किती पावर आला स्वतःच्या कमाईचा. तू अशी म्हणतो सुषमा, आणि त्या पोराले त्याला काय पावर आहे? हा शांताबाई, तू हे बी बरोबर आहे. सुषमा, दुसऱ्याला बोट दाखवल्यापेक्षा आपलं पाहिलं पाहिजे. आपल्याच्यात काय गुण आहेत तर ते तर कमावती आहेस, पण त्या पोरगा पाहिलं पाहिलं मंडळी, त्यासाठी पोरानं बी स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय लग्नच नाही करू. कशी गती होते दिसत आहे ना, रिअल स्टोरी आहे बरं. तुम्ही शांताबाईला साथ द्या, लवकर लवकर शांताबाईचे सबस्क्रायबर वाढवा. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते. चला मग पाहू आपण उद्याच्या भागात बबलीची समजूत काढू बरं. चल सुषमा. बबली बबली, शांताबाई शांताबाई, तू काय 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 करायला पाय पाय लवकर.